श्रावण महिना हा पवित्र आणि धार्मिक महिना म्हणून मानला जातो. श्रावण महिन्यामध्ये विविध सण आणि उत्सव मोठ्या उत्साहानं साजरे होतात. श्रावण महिन्यामध्ये कोकणातील, विशेषतः रत्नागिरीमधील विविध मंदिरांमध्ये नामसप्ताह साजरा होतो. या निमित्तानं विविध मंदिरांमध्ये भजन, कीर्तन, विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. श्रावण महिन्याच्या पहिल्या दिवशी रत्नागिरी शहरानजीकच्या नवलाई पावणाई जाकीमिऱ्या देवस्थानमध्ये आजपासून नामसप्ताहाला सुरुवात झाली आहे. याची माहिती देताना.
नमस्कार. सर्वप्रथम आपलं नवलाई पावणाई जाकीमिऱ्या देवस्थान येथे आपलं स्वागत.
स्वागत.
आपण हा आमचा 2025 सालाचा जो नामसप्ताह सोहळा आजपासून चालू झालेला आहे, त्याचं मुळात आपण इथे तुमच्या माध्यमातनं लोकांपर्यंत पोहोचवण्याच्या हेतूने तुम्ही आज इथे आलेला चित्रीकरण करण्यासाठी, त्याबद्दल मी आधी पहिले तुमचे अभिनंदन करतो व तुमचे स्वागत करतो. तसेच आता माझ्याबरोबर माझे सहकारी आमचे देवस्थानचे अध्यक्ष श्री दिनेश राजाराम सावंत व आमचे मित्र व देवस्थान कमिटीचे सदस्य अमित सावंत हे व आमचे सहकारी सगळे मंडळी इथे उपस्थित आहेत.
सदस्य सदस्य
अधिक माहिती आपल्याला आमचे अध्यक्ष देतीलच. देवस्थानाची आमची स्थापना कधीपासून झाली. आमचं देवस्थान हे खूप प्राचीन काळ, म्हणजे जवळपास 125 वर्षाचा कालावधी याला झालेला आहे.
1908 पासून नामसप्ताह
नामसप्ताह सोहळा, तसेच आमचे इथे नवरात्र उत्सव असतो, त्यानंतर गणपती उत्सव साजरा केला जातो आणि मोठ्या प्रमाणातला जो आमचा शिमगा उत्सव असतो तो पूर्ण रत्नागिरीमध्ये सगळ्यांना प्रचलित आहे.
मोठा शिमगोत्सव
पण आपल्या गावाबाहेरही जाऊन आपला हा शिमगा उत्सव पोचलेला आहे. भैरीबुवाच्या प्रांगणात जिथे आपली पालखी भेट होते हेही सगळे बघत असतात. ह्याच दृष्टीने हा असाच नामसप्ताह सोहळाही आमचा अशाच तऱ्हेने फार मोठ्या उत्साहात साजरा होत असतो. आणि ह्याच्यामध्ये आमचे मिरा गावचे ग्रामस्थ म्हणजे मुळात हे स्थापना झाली त्यावेळेला मराठा समाज व भंडारी समाज या दोन्ही समाजांनी मिळून ही देवस्थानाची स्थापना केली व तिथपासून आजपर्यंत एकोप्याने नवलाई पावणाईच्या कृपेने आज एकोप्याने सगळं चाललेलं आहे आणि इथूनही तशीच आमच्या पुढे चालत राहील ही आमच्यावरती असलेली देवीची कृपादृष्टी आहे.
केली चालले.
त्या दृष्टीने आमच्या पुढे असंच चालत राहील.
प्रहार डिजिटलसाठी दुर्गेश पिलणकर, रत्नागिरी.